संभाजी महाराज की।
साताऱ्यात मुस्लिम युवकांचा ग्रुप वर्धनगडावरून थेट शिवतीर्थावर. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा, शंभूराजेंच्या जयंतीनिमित्त मुस्लिम तरुणांचा नवा नारा.
संभाजी महाराज की जय. महाराज.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त साताऱ्यात शेकडो मुस्लिम युवकांनी एकत्र येत नवा नारा दिलाय. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा असा नारा देत शंभूराजेंच्या जयंतीनिमित्त मुस्लिम युवकांनी अभिवादन केलं. जाती धर्माच्या सीमारेषा पुसत शेकडो मुस्लिम युवकांनी वर्धनगडावरून साताऱ्यातील शिवतीर्थापर्यंत ज्योत आणली.
छत्रपती घराण्याशी निष्ठावंत असणारे मुस्लिम मावळ्यांचा इतिहास आम्ही अभ्यासायला सुरुवात केली. त्याच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास आलं की छत्रपती घराण्याने मुस्लिमांना भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजातील असणाऱ्या निष्ठावंत छत्रपतींच्या मुस्लिम मावळ्यांनी त्याच पद्धतीनं छत्रपती घराण्यासाठी स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं आहे. हा इतिहास कुठंतरी आज लोप पावला होता, तो समोर आणावा आणि मुस्लिम समाजातील तरुणांच्या मध्ये छत्रपतींचं प्रेम वृद्धिगत करावं यासाठी या ज्योतीचं आम्ही केलेली सुरुवात आहे. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या शीर्षकानुसार छत्रपतींची सन्मान ज्योत आज आपण साताऱ्यामध्ये आणलेली आहे. वंदनगड ज्या ठिकाणी छत्रपतींनी साडेतीनशे एकर जमीन इनामी दिलेली असून त्या ठिकाणचा उरूस छत्रपती sambhajiraje, छत्रपती shahu maharaj हे करत होते याची सनद आपल्यासमोर आहे. आणि त्या सनदीला समोर ठेवून त्या गडावरून छत्रपती संभाजी महाराजांची राजधानी आणि तीन चतुर्थांश भारतावर अखंड हिंदुस्थानावर राज्य करणारी गादी सातारा या ठिकाणी ज्योत घेऊन आलेलो आहोत.
आम्ही निष्ठावंत मुस्लिम मावळे आहोत. छत्रपतींविषयी मुस्लिम समाजाच्या मनात कायमच प्रेम होतं आणि राहील अशी भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली.
ही सुरुवात आहे. मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल, छत्रपती सं शिवाजी महाराजांच्याबद्दल किंवा छत्रपती shahu maharaj, छत्रपती प्रतापसिंह महाराजांबद्दल जेवढं राजघराण्याच्याबद्दल प्रेम हे आता मोठ्या प्रमाणात समोर येतं. छत्रपती संभाजी महाराजांबरोबर मुस्लिम समाजसुद्धा अत्यनात आत अतोनात पराक्रमाने आणि अतोनात निष्ठेने लढत होता. हे फक्त सांगायचं. आताही सांग, आम्ही दाखव दाखवायसाठी करत नाही आहोत. काही लोक आता तुम्हाला म्हणतील की लोक दाखवायसाठी, आमच्या मनातील शंभू प्रेम हे तसंच राहणार आहे आणि कायम उत्फुल्लित होत राहणार आहे, एवढंच महाराष्ट्रात.
शिवरायांनी स्थापन केलेलं स्वराज्य मोठं झालं. लढवय्या मावळे आणि छत्रपतींनी दिलेल्या दिशेमुळे मराठा साम्राज्य देशभरात विस्तारलं. यात वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं फक्त स्वराज्यासाठी लढली.
स्वराज्य स्थापन झालं त्याला साडेतीनशे वर्षांचा काळ लोटला, पण छत्रपतींनी घालून दिलेली शिकवण आणि त्यांनी रुजवलेला विचार अजूनही तसाच आहे. साताऱ्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीदिनी मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा असा नारा देत मुस्लिम युवकांनी हाच विचार मुस्लिम समाजातील नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. राजधानी साताऱ्यातून देशभर पसरलेल्या मराठा साम्राज्याप्रमाणे हाच समतेचा शिवरायांचा विचार देशभरात जावा हीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.